Good afternoon madam.
कसं आहे सगळे?
छान, मजेत.
मजेत आहे काय?
हा, जेवलोय.
जेवलाय? जेवण?
भात खाल्लो.
तर मग आताचा जो लेक्चर आहे तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा असा लेक्चर आहे, समजलं?
पोषण आहार. शारीरिक शिक्षण.
नाही.
मॅडम, खेळायला सोडा.
ICT आहे मॅडम. गणित नाही.
आवडत नाही मॅडम.
गणित आवडत नाही मॅडम.
काय म्हटलं?
गणित
मॅडम, गणित आवडत
गणित
आवडत नाही.
नाही.
आवडत नाही?
खेळायला सोडा की मॅडम.
नको नको, आता काय सोडायचं नाही. आता कुठं जायचं नाही, आता गणित करायचं
गणित आवडत नाही.
मॅडम, आत्ता जेवलाय, झोप येते आधी.
महत्वाचं आहे.
गणित बोरिंग आहे मॅडम.
मॅडम,
मॅडम, गणित बोरिंग आहे.
इकडे लक्ष द्यायचं, गप्प शांत इकडे बघायचं काय चालू आहे ते. सगळे शिकायला तयार आहे की गणित? बरं चला मग आज आपण काय करूया, एक मजेशीर ऍक्टिव्हिटी घेऊया गणिताच्या संदर्भात, ठीक आहे? तर मग सगळ्यांकडे मोबाईल आहे काय? काढा तो सगळ्यांनी मोबाईल. मोबाईल काढा. काढलेला आहे काय? प्ले स्टोर ओपन करा.
Play store.
तिकडे मागे दंगा करायचं नाही अजिबात.
मॅडम, प्ले स्टोअर मधून आणि काही घ्यायचं असेल तर स्टोरेज भरणार.
प्ले स्टोर हे ऍप्लिकेशन काढा,
प्ले स्टोर ओपन करावं. ओपन केलं.
ओपन करा प्ले स्टोर ऍप्लिकेशन, ठीक आहे? तर मग प्ले स्टोर ऍप्लिकेशन जे आहे ते कशासाठी असते कुणाला माहित आहे काय? सांगा.
एखादा ॲप वगैरे डाउनलोड करून घ्यायचा असेल तर मोबाईलमध्ये.
हा, बरोबर आहे. आणि कोण सांगेल? तर मोबाईलमधील जे प्ले स्टोर ऍप्लिकेशन आहे ते नवनवीन ऍप्लिकेशन घ्यायचं, जे अवघड वाटतात ना विषय, त्या संदर्भात ऍप्लिकेशन घ्यायचं आणि तिथून आपण काय करायचं, ऑनलाईन शिकायचं, ठीक आहे? तर मग त्याच्यावरती एक गणितासाठी एक ऍप्लिकेशन आहे, ते म्हणजे वेदिक मॅथ्स नावाचं. ते तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करा, करा फास्ट करा, नाही तर पुढे गणित शिकवणार.
तुझ्या म्हणून.
पॉज करा जरा.
वेदिक आहे ना.
हा, जरासं पॉज करा.
चालू करा व्हिडिओ चालू.
नारंगी नारंगी कलरचा ऍप्लिकेशन आहे,
हा मॅडम, सापडलं.
केसरी कलरचं, केसरी कलरचं ऍप्लिकेशन आहे वैदिक मॅथ्स नावाचं.
ती कुंडली आहे.
अबॅकस आहे.
कुंडली.
करा लागले काय
लोड होत आहे.
ते ऍप्लिकेशन? काय करायचं, डाउनलोड केला.
हम्म.
डाउनलोड केल्यानंतर ना तिथं दोन ऑप्शन येतात. एक असते की डायरेक्ट मोबाईल नंबर टाकायचा, OTP येतोय, OTP आपण तिथं टाकायचा आणि ते ऍप्लिकेशन चालू करायचं. ही एक मेथड आहे. आणि दुसरी मेथड काय तर डायरेक्ट तुम्ही गुगल थ्रू लॉग इन करायचं. तुम्हाला जी सोपी वाटत्या ती पद्धत तुम्ही तिथं अप्लाय करायची आणि ते वेदिक मॅथ्स नावाचे जे ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड करायचं. हा, आता ते डाउनलोड केल्यानंतर तुम्ही पुढं काय करणार, तर उजव्या साईडला की नाही, उजव्या कोपऱ्यामध्ये तीन डॉट असतात किंवा तीन लाईन असतात, तिथं डायरेक्ट जायचं. तिथं सगळ्या सगळ्या बाबतीत गणिताच्या रिलेटेड सगळ्या अशा क्लुप्त्या, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स, त्याच्यानंतर सोप्याकडून कठीणाकडून सोप्याकडे हे अध्यापनाचं सूत्र वापरून तरी तिथं गणितामध्ये कृती दिलेली असतात की गणित कशा पद्धतीने सोडवायचं, असं सगळं ओव्हरऑल ते पण कोर्स आहे. म्हणजे तुम्ही पैसे देऊन पण ते कोर्स अप्लाय करू शकताय किंवा फ्रीमध्ये पण करू शकताय. मोस्ट ऑफ तुम्ही सगळे काय करा, फ्रीमध्ये जे व्हिडिओ आहेत ते बघायचे. मग बघत असताना तुम्ही काय करणार, व्हिडिओ तिथं पॉज पण करता येतोय तुम्हाला. असं सगळ्या प्रकारे की तिथं असं नाही आहे की आता इथं काहीतरी फळ्यावरती शिकवा लागलोय मी, शिकवत शिकवत काही तुमच्या मित्रमैत्रिणींना काही लोकांना काय होणार समजणार आणि काही लोकांना समजणार नाही. तर तिथं ऍप्लिकेशन मध्ये तसं नाही आहे, तुम्ही पॉज करून ऍप्लिकेशन मध्ये चांगल्या पद्धतीनं गणित शिकू शकताय. समजलं काय? समजलं सगळ्यांना?
हा मॅडम.
मग घरी गेल्यानंतर काय करायचं, स्वाध्याय जो आहे आपल्या गणिताचा, त्या स्वाध्यायामध्ये जे उदाहरणे दिलेले आहेत तशाच पद्धतीचे उदाहरणे वेदिक मॅथ्समध्ये कसे आहेत, कशा पद्धतीने वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने ट्रिक्स वापरून सोडवलेले तिथं आपल्याला बघायला मिळतील, ते सोडवून आणायचं. समजलं? ठीक आहे.